नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे भीम टेकडीवर सत्तर वर्षानंतर पहिली जागतिक धम्म परिषद छत्रपती संभाजीनगर इतिहास घडविण्यास सज्ज समाजाच्या श्रमिक आणि आर्थिक सहकार्याने परिषद होणार साकार छत्रपती संभाजीनगर भीमटेकडी हे केवळ एक स्थळ नसून ते धम्म प्रेरणेचे केंद्रस्थान आहे याच पुण्यभूमीवर सत्तर वर्षानंतर पुन्हा एकदा धम्माचा जागतिक दीप प्रज्वलित होणार आहे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी ते एक दोन मार्च दोन हजार सव्वीस या पाच दिवसीय कालावधीत भीमटेकडी येथे सत्तर वर्षानंतर प्रथमत पहिली जागतिक बौद्ध धम्म परिषद भव्य आणि ऐतिहासिक पद्धतीने पार पडणार आहे या बौद्ध धम्म परिषदेकरिता पंचवीस देशामधून आणि महाराष्ट्रातून भिक्खू संघ आणि भिक्खूंनी संघ दाखल होणार असून सुमारे एक लाख उपासक उपासिका प्रत्यक्ष हजेरी लावणार आहेत धम्मशांती आणि मैत्रीचा संदेश जागतिक स्तरावर पोहोचविण्याच्या या प्रयत्नामुळे छत्रपती सं संभाजीनगर शहर आंतरराष्ट्रीय नकाशावर उजळून निघणार आहे या भव्य कार्यक्रमासाठी पंचवीस एकरावर विशाल मंडप उभारला जाणार असून पंचवीस एकरात पार्किंग निवास व्यवस्था स्वच्छता भोजनालय आरोग्यसेवा पिण्याचे पाणी आणि सुरक्षा यासारख्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत या, या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी दहा महिन्यापासून जयत तयारी नियोजन आणि प्रचार प्रसार सुरू आहे शेकडो स्वयंसेवक उपासक उपासिका आणि सामाजिक कार्यकर्ते दिवसरात्र कार्यरत आहेत स्थानिक बौद्ध बंधू भगिनीपासून ते देशभरातील सर्व बौद्ध बांधवांपर्यंत सर्वजण या ऐतिहासिक घटनेसाठी आपले आर्थिक योगदान श्रमदान देत आहेत या परिषदेला पालकमंत्री खासदार आमदार नगरसेवक प्राध्यापक संपादक पत्रकार उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत या बौद्ध धम्म परिषदेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमामधून तत्त्वांचा प्रसार होणार आहे धम्म शिक्षण पर्यावरण स्त्री सक्षमीकरण आणि सामाजिक समता यासह जनहिताकारी विषयांवर विशेष परिसंवादाचे आयोजन केले आहे महापाचक बस्के साहेब या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमचे जिजीभाऊ बगले त्याचबरोबर आमचे माउपासक सुनीलजी वाकेकर आमचे रवींद्रभाऊ तायडे आमचे दांडगे साहेब त्याचबरोबर भोंडारे सर प्रकाश इंगडे यांनी प्रकार ही पत्रकार परिषदेचं फार मोठ्या तीन दिवसापासून नियोजन करतात रतन कुमार साळवे निळे प्रतीक आमचे दानगे साहेब त्याचबरोबर आमचे संगीत म्युझियमचे दानगे साहेब जोगेंद्र आणि अनेक वार सुधाकर उमाडे आमच्या महिला मंडळ आणि उराडे आमचे दानदाते गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून जे जोडलेले आहेत असे आमचे लवाडे साहेब त्याचबरोबर आमच्या काकडे मॅडम आमच्या दानगे मॅडम आमच्या सर्व महिला मंडळ आपल्या सर्वांना आम्ही मंगल कामना करतो शुभकामना करतो खर तर आज या औरंगाबाद शहरामध्ये आपण नवीन इतिहास घडवत आहोत या जागतिक परिषद मध्ये सत्तर वर्षानंतर प्रथमच्या भारतात ही जागतिक परिषद आपण घेत आहोत प्रेजनो ही जागतिक परिषद याचा अर्थ असा आहे कि एकोणीशे चौपन्न मध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचबरोबर आमचे गुरुजी आनंद कौशल्य आहे भारतामधून भारताचे प्रतिनिधी म्हणून ब्रह्मदेशात अर्थात रंगून शहरामध्ये जी जागतिक परिषद झाली होती सहावी संगीती झाली होती त्या संगीतीमध्ये भारतातील प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते ज्या जागतिक संगीतीमध्ये बाबासाहेब उपस्थित असताना बाबासाहेबांनी तिथून आल्यानंतर एकोणीस चौदा ऑक्टोबर एकोणीस छप्पन साली नागपूर या शहरामध्ये नऊ कोटी जनतेला त्या एकोणीसशे च्या जागतिक धम्म जा संगीतीचा प्रतिकृती म्हणून आपण विश्वशांती बुद्ध विहार भीमटेकली जटवाडा रोड लेणी परिसर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आपण त्या बाबासाहेबांनी एकोणीसशे चौपन्न मध्ये त्या मनन चिंतन करून या भारत देशामध्ये परत धमयान सुरुवात केली त्या धमयानला कुठेतरी खीण लागत आहे एक निराशा येत आहे आणि म्हणून आम्ही गेल्या एक वर्षापासून या, या जागतिक धम्म परिषदेची आपण तयारी करत आहोत या जागतिक परिषदेचा उद्देश असा आहे की या समाजामध्ये सामाजिक धार्मिक शैक्षणिक वर्ध वैद्यकीय आणि उद्योजक ही प्रगती व्हावी आणि प्रत्येक घरामध्ये बाबासाहेबांचा संदेश हा पोहोचावा हा समिट उद्देश या जागतिक परिषदेचा आहे या जागतिक परिषदेमध्ये सर्व धर्माचे आम्ही बोलवणार आहोत सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण जागतिक परिषद घेणार आहोत आणि या जागतिक परिषद मध्ये सर्व समाजामध्ये समता निर्माण व्हावी बंधुत्व निर्माण व्हावी करुणा निर्माण व्हावी आणि प्रेम निर्माण व्हावं या देशामध्ये जगाला बुद्ध हवा आहे हे वातावरण दमयान परत निर्माण व्हावं यासाठी आपण जागत या जागतिक परिषदेचा दुसरा अर्थ असा आहे की समाजामध्ये माणसाने कसं जगावं माणसाने कसं खावं आणि शेवटी माणसाने कसं मरावं म्हणजेच बुद्ध धम्म आहे बुद्ध धम्म कुठल्या जातीचा धर्माचा पंथाचा कोणा लिंगाचा नव्हे तर बौद्ध धम्म हा माणसाने माणसासोबत कसं जगावं माणसाने कसं खावं आणि शेवटी कसं मरावं हा एकमेव धम्म आहे की जगातली नीतिमत्ता आपल्याला शिकवते आणि ती नीतिमत्ता या जगातली घसरत आहे की पुनरवृत्ती निर्माण व्हावी आणि बाबासाहेबांचं धम्मयान पुनरुत्ती चालू व्हावं यासाठी आपण ही जागतिक परिषद घेत आहोत या जागतिक परिषदेला अंदाजे पंचवीस देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक् आपण बोलवत आहोत त्याचबरोबर या जागतिक परिषदेमध्ये पूर्ण संपूर्ण भारतामधील जे पालीचे विद्वान आहेत साहित्यिक आहेत विचारवंत आहेत लेखक आहेत कथाकार आहेत या सर्व उपासका उपासकांना आम्ही निमंत्रित करत आहोत काही लोकांना निमंत्रण दिलेलं आहे काही लोकांना बाकी आहे औरंगाबाद शहरातील पूर्ण राजकीय जे काही स्तरावरती आहेत मग खासदार असतील आमदार असतील नगरसेवक असतील ग्राउंड लेवलला राजकीय पुढारी असतील सर्वांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत या जागतिक परिषदचं आव्हान एवढंच आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राला संपूर्ण भारताला एवढंच आव्हान करतोय की सर्वांनी ही जागतिक परिषद आपली आहे आपण या जागतिक परिषदला स्वच्छ सहभागी व्हावं असे आम्ही सर्वांना आवाहन करून या परिषदेसाठी महाराष्ट्रातील पंचवीस देशातील बौद्ध भिक्खू आणि विकून येत आहेत मी सर्व बौद्ध भिक्खूनी विकून त्या धम्मदेश लाभ आपला सर्व महाराष्ट्रातील भारतातील लोकांना व्हावा असं आव्हान करतो आणि या ठिकाणी Ainda